नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये स्वागत करत आहे. आपणासाठी एक मोठी ब्रेकिंग न्यूज स्पष्ट करत आहे. अर्थसंकल्प दोन हजार चोवीस कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, आयकर संदर्भात मोठे बदल, टॅक्स स्लॅब मध्ये मोठे बदल. अर्थसंकल्प दोन हजार चोवीस मध्ये कर्मचाऱ्यांना आयकर संदर्भात खुशखबर, आयकर प्रणालीत मोठे बदल, जाणून घ्या सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत. अर्थसंकल्पात नोकरदारांसाठी म्हणजे कर्मचाऱ्यांसाठी जाणून घ्या मोठी खुशखबर. अर्थमंत्र्यांनी केला टॅक्स स्लॅब मध्ये मोठा बदल, आता कर प्रणालीमध्ये फार मोठी वाढ. चला तर पाहूया आयकर संदर्भाने संपूर्ण माहितीचे स्पष्टीकरण. ते स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा व ही अत्यंत महत्त्वाची आणि कामाची बातमी असल्यामुळे आपल्या मित्रांना सहकार्यांना शेअर करायला विसरू नका, त्याचबरोबर व्हिडिओलाही लाईक करायला विसरू नका. तर चला पाहूया स्पष्टीकरण. अर्थमंत्र्यांनी केला टॅक्स स्लॅब मध्ये मोठा बदल, कर मर्यादा आता पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत वाढली. भारताच्या आर्थिक अर्थसंकल्पात अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी पगारदार वर्गांसाठी मोठी घोषणा केली आहे. कर स्लॅब मध्ये बदल करण्याचा मध्यम वर्गाच्या दीर्घकालापासून मागणीला सरकारने दिलासा दिला आहे. संसदेत अर्थसंकल्प सादर करताना अर्थमंत्री यांनी घोषणा केली की सरकारकडून नवी घोषणा नवी कर प्रणाली सुलभ केली जाणार आहे. अर्थमंत्र्यांनी सांगितले की दोन तृतीयांश करदाते नवीन कर प्रणाली अंतर्गत आले आहेत. स्टँडर्ड डिडक्शन यांची मर्यादा आता पन्नास हजार रुपयावरून पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत करण्यात आली आहे. टॅक्स स्लॅब मध्ये बदल. अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आयकर संदर्भात मोठी घोषणा केली आहे. कर प्रणालीमध्ये नवीन कर स्लॅब मध्ये दरात बदल झालेला आहे. आता पंधरा लाखापेक्षा जास्त उत्पन्न असल्यास तीस टक्के कर लागू होणार आहेत. बदल कधी झाले? भारत सरकारने दोन हजार अठराच्या अर्थसंकल्पात स्टँडर्ड डिडक्शन वाढवून चाळीस हजार रुपये वार्षिक केले होते. त्यानंतर दोन हजार एकोणीसच्या अंतिम बजेटमध्ये स्टँडर्ड डिडक्शन मर्यादा प्रतिवर्ष पन्नास हजार रुपये करण्यात आली. त्यानंतर स्टँडर्ड डिडक्शन मध्ये कोणत्याही प्रकारचा बदल झाला नाही. आता बदल झाला असून स्टँडर्ड डिडक्शन मध्ये वाढ करून पंच्याहत्तर हजार रुपयापर्यंत वाढ करण्यात आली आहे. नवीन कर प्रणालीतील करदात्यांची रचना कशा प्रकारची असेल ती स्पष्ट करत आहेत. एक, झिरो ते तीन लाख रुपयापर्यंत उत्पन्न असणाऱ्यावर कर नाही. दोन, तीन लाख ते सात लाख रुपयापर्यंत पाच टक्के कर.
नंबर तीन, सात लाख ते दहा लाख रुपयापर्यंत दहा टक्के कर. चार, दहा लाख ते बारा लाख पर्यंत पंधरा टक्के कर. पाच, बा-, बारा लाख ते पंधरा लाख रुपयापर्यंत वीस टक्के कर आणि पंधरा लाखाच्या रुपयांच्या वर करदात्यांना तीस टक्के कर भरावा लागेल. अशा प्रकारची अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी आजच्या आर्थिक अर्थसंकल्पात स्पष्ट केली असून आपल्या माहितीस्तव योग्य कार्यवाहीसाठी आपल्या पगाराचा संदर्भाच्या दृष्टिकोनातून ही बातमी महत्त्वाची असल्यामुळे मी हा व्हिडिओ आता नुकताच आताचे अपडेट व्हायरल केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.